पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या पर्यावरण विषयक जनजागृतीपर उपक्रमाचा समारोह सोहळा. पर्यावरणाची वारी सगळ्यात भारी. पर्यावरण राहिले तर आपण राहू, त्यामुळे आपण पर्यावरण वाचवलं पाहिजे. मागील पंधरा वर्षापासून ही पर्यावरणाची वारी सुरू आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरणीय बदल अभि विभागाचं अभिनंदन करतो. एक वारकरी एक झाड ही संकल्पना आहे. पुढील वर्षी पालखी मार्गावर वृक्षारोपण करतोय. वीस लाख बांबूंची रोपे लावणार आहोत. बांबू किती उपयुक्त आहे हे आपल्याला लक्षात आले. आपण फक्त कोणाला बांबू, पण ते पण लावावा लागतो, तो वेगवेगळ्या पद्धतीनं लावावा लागतो माणसाला, पण शेवटी बांबूच लागतो, असं उद्गार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी पंढरपुरात बोलताना सांगितलं आहे.
अख्खी पंढरी पांडुरंगाच्या नामस्मरणाने दुमदुमते. सगळीकडे पांडुरंगाच्या नामस्मरणाचा जयघोष सुरू आहे आणि असंख्य वाऱ्या पालख्या पंढरपुरात दाखल झालेल्या आहेत. आणि आपली पर्यावरणाची वारी हे खूप सगळ्यात भारी असं खरं म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आणि हे जे काही आपण संत तुकारामांनी निसर्गाचं आपल्या आयुष्यातलं जे स्थान मांडलं आहे, प्राणी, पक्षी, झाडं, वनं, निसर्गामुळे आपण सगळे श्वास घेतोय. आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर आता ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे सगळं तापमानाचं, मगाशी कोणी म्हणलं सूर्य तापला आणि किती डिग्री गेला, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नासच्या वर. दिल्लीमध्ये बावन्न होता आणि महाराष्ट्रात पण अठ्ठेचाळीस पन्नास पर्यंत पोहोचला की नाही पोहोचला. म्हणजे आता त्याच्यापेक्षा जास्त काय राहिलेलं नाही. आणि म्हणून इकडं बर्फ वितळायला लागलाय, समुद्राचं पाणी वाढू लागलंय आणि हे सगळं जे आहे, हे सगळं जे उद्याचा धोका जो आहे, हा धोका एक घंटा वाजवलेला आहे, धोक्याची घंटा. आता आपल्याला हे आपण केलं नाही तर भविष्यामध्ये आपल्याला कोणीच वाचू शकणार नाही. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर झाडं लावणं हे काळाची गरज आहे. आपण आपले गाव वड, पिंपळ, कडुलिंब काय काय लावतो आपण? हा बा आता बांबूची पण करतोय, पण ही जी काय आपली देशी झाडं आहेत याच्यामुळे आता बघा कुठं उन्हातून आपण चाललो आणि एखादं म्हणजे झाड लागलं, लगेच वातावरण त्याचा आपल्याला फरक जाणवतो की नाही? सावली झाडाच्या खाली आपण उभे राहिलो की. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झाडाची लागवड या ठिकाणी केली पाहिजे. दहा लाख वारकऱ्यांमध्ये पर्यावरण जागृती, दहा काय पंधरा वीस लाख वारकरी जे आहेत त्याच्यामध्ये आपण चौदा वर्षापासून हा अभिनव उपक्रम राबवत आहे. आणि खऱ्या अर्थाने एक मगाशी माझ्याकडे ते कुठे गेलं ते चव्हाण, उद्या पण एक कार्यक्रम आहे, नाही रे बाबा, एक वारकरी एक झाड. मला मगाशी आपले हे भेटले ना गोविंदराव, हा आपण भेटलात. एक वारकरी एक झाड ही संकल्पना तुमची आहे, बरोबर? आणि ते देखील आपण लावतोय. पुढच्या म्हणजे या पालखी मार्गावर याचं वृक्षारोपण होणार आहे. मोठ्या प्रमाणावर आपण हे सगळं करतोय. खरं म्हणजे एका माणसाचं काम नाही, हजारो लाखो हात पुढे आले पाहिजे. आणि म्हणून ही झाडं तर लावतोच आपण, पण या वेळेस आपण जवळपास वीस लाख हेक्टरमध्ये बांबूची लागवड करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि बांबू दुर्लक्षित होता, पाशा पटेलला आम्ही त्याचा अध्यक्ष केला. आता ते बांबू किती उपयुक्त आहे म्हणजे.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.